कामगाराच्या मृत्यूने पुन्हा बीड जिल्हा हादरलाय. मस्साजोगच्या आवादा कंपनीतील कामगाराचा मृतदेह भर रस्त्यावर आढळून आलाय. त्यामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात पुन्हा भीतीचे वातावरण पसरलंय. आवादा एनर्जी या पवन ऊर्जा कंपनीमध्ये कंत्राटी काम करणाऱ्या गुरुदास नामक या पंजाब राज्यातील कामगाराचा मृतदेह केज शहरातील केज अंबाजोगाई रोडवर असणाऱ्या चांदणी बार समोर पडलेला आढळून आला आहे. वास्तविक कालच या बीड जिल्ह्यात एका जमावाने दोन भावंडांचा निर्घृण खून केला असल्याच्या घटनेला अजून एक दिवसही ओलांडला नाही, तोच आज पुन्हा केजमध्ये आवादा कंपनीतील मजुराचा मृतदेह भर रस्त्यावर आढळून आला आहे. तसेच याच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचे प्रकरण संपूर्ण राज्यात गाजत असतानाच आता पुन्हा याच मस्साजोगमध्ये आवादा कंपनीतील कामगाराचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. पोलिसांनी पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनाला पाठवला असून आता शवविच्छेदन अहवालानंतरच या कामगाराचा मृत्यू नेमका कशाने झाला हे समजेल.